सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल जीवन ज्योती न्यूज.
नमस्कार, जीवन ज्योती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक चोवीस एक दोन हजार सव्वीस रोजी शनिवारपासून नांदेड, महाराष्ट्र येथे सचखंड गुरुद्वारा साहिब येथे हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी तीनशे पन्नासवा शहीदी समागमाच्या निमित्ताने मोदी मैदान, नांदेड येथे भव्य व दिव्य कार्यक्रमाचे आयोजन ची सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमासाठी सर्व जाती पंथातील लाखोच्या संख्येने भाविक आणि श्रद्धाळू येत आहेत. हिंद दी चादर या कार्यक्रमाकरता येणाऱ्या सर्व भाविकासाठी खाण्या पिण्याची व राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. येणाऱ्या भाविकांचे कमीत कमी पंधरा ते वीस लाख भाविक येतील अशी आशंका आहे. येथे नियोजन समितीमध्ये संत बाबा नरेंद्र सिंगजी साहेब लंगरवाले आणि संत श्री संत बाबा बलविंदर सिंगजी महाराज यांचे मार्गदर्शनाखाली लंगर व्यवस्था अनेक कारसेवकाकडून चालू आहे. त्यांची सर्व व्यवस्था बाबा सुखविंदर सिंगजी महाराज नानकसरवाले हे करीत आहेत. आपण सर्व मिळून या महान शौर्य गाथामध्ये साक्षीदार होऊन हिंद दी चादर हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी तीनशे पन्नासवा शताब्दी शहीदी समागम राज्यस्तरीय समिती आणि समस्त शीख, याच्यामध्ये सिक्कलगीर, बंजारा, लबाना, सिंधी, मोहियाल, वाल्मिकी, उदासीन व भगत नामदेव वारकरी संप्रदाय समाज, महाराष्ट्र राज्य सर्व आपली उपस्थितीमध्ये प्रार्थनीय आहे.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल जीवन ज्योती न्यूज.